नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. डॉक्टर राजरत्न आंबेडकर प्रणित भारतीय बौद्ध महासभा अकोला जिल्ह्याच्या वतीने सार्वजनिक भीम जयंती आयोजनासंदर्भात निमवाडी अकोला येथे पत्रकार भवनामध्ये आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पत्रकार परिषद संपन्न. यावेळी डॉक्टर अरुण चक्रनारायण, देवीलाल तायडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली. चौदा एप्रिल सार्वजनिक भीम जयंतीचे आयोजन करून चौदा एप्रिल रोजी भीम जयंती निमित्त मिरवणूक दुपारी तीन वाजता रेल्वे स्टेशन रोडवरील अग्रसेन चौकातून प्रारंभ होणार आहे. ही मिरवणूक संतोषी माता चौकातून ऑटो स्टँड मार्ग, तिलक रोड, सिटी कोतवाली, गांधी रोड मार्ग, नवीन बस स्टँड, अशोक वाटिका येथे मिरवणुकीचा समारोप होणार आहे. भीम जयंतीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन भारतीय बौद्ध महासभा अकोला जिल्हा वतीने करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरुण चक्रनारायण, देवीलाल तायडे, सुनील शिरसाटसह भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा व शहरातील पदाधिकाऱ्यांची पत्रकार परिषदेला उपस्थित होते.
अकोला जिल्ह्यामध्ये गेल्या दोन वर्षापासून डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय बौद्ध महासभेचं काम या अकोला जिल्ह्यामध्ये अतिशय जोमानं सुरू आहे. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि तसेच वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्टचे डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब हे सचिव आहेत आणि गेल्या दोन वर्षापासून जिल्ह्यामध्ये एक सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांची कामगिरी अतिशय उल्लेखनीय आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून बौद्धांची स्वतंत्र व्यवस्था निर्माण करणे, बौद्धांच्या आर्थिक उत्पन्नासाठी बँकेची निर्मिती करणे, त्याचप्रमाणे बौद्धांच्या मुलांसाठी मोफत शिक्षणाची व्यवस्था करण्यासाठी शाळा, महाविद्यालय, बौद्ध युनिव्हर्सिटीज निर्माण करणे, हॉस्पिटलची निर्मिती करणे, अशा पद्धतीच्या अतिशय सामाजिक कार्यावर डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब गेल्या दहा वर्षापासून सतत काम करत आहेत आणि मागच्या दोन वर्षापासून अकोला जिल्ह्यामध्ये त्यांचं काम आपण या ठिकाणी सामाजिक स्तरावर आणि धार्मिक स्तरावर या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने करण्यात येत आहे. अकोला जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर अरुण चक्रनारायण साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचे उपक्रम हे भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून राबवत आहोत.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.